राजकारणात जी गुंडागर्दी गर्दी आली आहे ती संपायला पाहिजे देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी वाल्मिक कराड यांची अटक आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे दोनच मुद्दे घेऊन आम्ही ठिय्या आंदोलन करणार या प्रकरणातील तीन आरोपी जे फरार आहेत आणि सुरेश धस जे आका म्हणतात त्यांना यांना अटक होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरू राहणार जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करणार कुठलीही घटना घडली की पहिला डायलॉग असतो हो की त्याची उच्चस्तरीय चौकशी होईल आताही या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एस आय टी स्थापन होईल अशी एस आय टी सिंचन घोटाळा महाराष्ट्र सदन घोटाळ्यात झाल्या होत्या बदलापूर प्रकरणात देखील झाली होती पण साध्य काय झाले कोणाला अटक झाली काहीही होत नाही लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठी हे सगळं बोललं जातं एका व्यक्तीने काल रात्री फोन केले आणि नंतर व्हॉईस मेसेज टाकला ज्या त्याने असं म्हटलं आहे की तिन्ही आरोपी सापडणार नाही कारण तिघांची हत्या झाली आहे हे खरं की खोटं हे मला नाही माहित याबाबत एस पी कडे माहिती दिली आहे चिकन खायला घालतात दारू पाजतात हे जेव्हा ऐकलं होतं कारण हे दोन हजार बारा तेरा बद्दल बोलते तर कुठेतरी हे राजकीय लढा आहे का यांचा तर माझा तसा नाही आहे कारण मला जेन्युनली वाटतं की हे सगळं संपायला हवं ही दहशत संपायला हवी आणि हे जी गुंडागर्दी जी आली आहे राजकारणात ती कुठेतरी संपायला हवी आता हे जे ठिया आंदोलन आहे ते हे सर्व दहशत संपवण्यासाठी असणार आहे की नेमकी काय मागण्या या ठिया आमच्या मुख्य मागण्या दोन एक देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी वाल्मी कराड यांची अटक आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे दोनच मुद्दे घेऊन आम्ही बसलो आहे जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत शहनिशा होणार नाही आणि ते जे तीन आरोपी आजपर्यंत फरार आहेत तीन आणि प्लस वन जे सुरेशदास सारख्या आका आका म्हणतात तर ते व्यक्ती वेळेपर्यंत या आंदोलन चालू ठेवणार आहे धन्यवाद कलेक्टर कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही बसणार आहे कारण कलेक्टर हा जिल्हाधिकारी हा सुप्रीम अथॉरिटी एका जिल्ह्याचा असतो त्याच्यासमोरच तिथे आम्ही बसून हे आंदोलन करणार आहे कारण एस पी ऑफिसकडे बसून आत्ता उपयोग नाही कारण एस हा तपास आता सी आय डीकडे दिलाय त्यामुळे त्यांच्या ऑफिसच्या बाहेर बसून उपयोग नाही आणि ॲज इट इज ते व्यक्ती अतिशय चांगले आहेत चांगलं काम करत आहेत तर त्यांच्या समोर आंदोलन करून त्यांना डिमोटिवेट करण्यापेक्षा आपण जिथे मागता येईल तिथे ते मागितलं पाहिजे म्हणून कलेक्टर ऑफिस मागील काही दिवसांपासून या ठिकाणी ह्या सगळ्या चर्चा सुरू असताना वेगवेगळ्या मागण्या करण्यात आल्या पहिल्यांदा एस आय चौकशी हे सगळे वेगळे लोक येत आहेत अनेक मागण्या करत आहेत त्यामुळे कशामुळे हे सगळं होत असं वाटतं मला तर ही चौकशी रामायणच काय हे कळत नाही कारण सगळीकडे आपण बघतो कुठलीही दुर्घटना घडली काहीही झालं कुठलीही घटना घडली तरीसुद्धा पहिला डायलॉग असतो की त्याची चौकशी होईल उच्चस्तरीय चौकशी होईल तर कुठेतरी असं वाटतं की उच्चस्तरीय चौकशी किती किती काळ तुम्ही करणार आहात आत्ता पण मुख्यमंत्र्यांनी जी उच्चस्तरीय चौकशी एस आय टी होईल असं सांगितलं अशा एस आय ट्या जेव्हा सिंचन घोटाळ्यात झाल्या होत्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यात झाल्या होत्या एवढं मोठं बदलापूरचं जी घटना घडली इतकी दुर्दैवी होती त्याच्यातसुद्धा चौकशी झाली पण साध्य काय झालं कोणाला अटक झाली कोण ब जेलमध्ये गेलं आहे तर काहीही होत नाही हे लोकांच्या डोळ्यात धुळपेक करण्यासाठीच हे सगळं बोललं जातं त्यातनं साध्य काही होत नाही म्हणून जोपर्यंत ठिया आंदोलन देऊन यांना अटक होत नाही अशी भूमिका कोणी घेणार नाही यांना या जन्मी कोणी अटक करणार नाही माझ्याकडनं लिहून तीन डेटबोडे सापडले पण खात्री लायक माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं तीन डेटबोडे सापडले पण ते खात्रीलायक खात्री लायक माहिती नाही आजूबा आपण ओपन नाही करायचं हे कोणाचा फोन आहे कुणी केलेला आहे हा एका व्यक्तीने काल रात्री सव्वा अकराला फोन केले आधी फोन केले माझा व्हॉट्सॲप कॉलवर माझे अननोन नंबर सायलेन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले आणि महत्त्वाचं म्हणजे जसं मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एस पींना पाठवला आणि मग मी तो ओपन केला म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचंही मर्डर झालं आहे आता खरे आहेत खोटे आहेत हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती म्हणून ही माहिती मी एस पीक काल दिलेली आहे तुम्हाला फोन आले तुम्हाला मला नाही अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिम्मत नाही झाली सगळ्या प्रकरणामध्ये सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देतंय असे देखील चर्चा सुरू झालेली नाही नाही गुगल गुगल वर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ झाले फोटो झाले माहिती आली एफ आय आर आले तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो तुफान मेसेजेस आले आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एसपीनकडे पाठवलेले होते तुम्ही धन्यवाद